नाना सर शेतकरी ना. हो. मोबाईल.
नमस्कार, मी हुमरे बाप्पूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील गंगावाडी या ठिकाणी आहोत. गंगावाडी या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की गेल्या दोन चार दिवसापूर्वी या ठिकाणी एका इंजिनिअरिंग करीत असलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मारहाण करण्यात आली होती आणि उपचारादरम्यान संभाजीनगर या ठिकाणी उपचारादरम्यान त्याचं निधन झालेलं आहे. आणि आज तिसरा दिवस आहे. आपण त्याचे त्यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांचे वडील आहेत, चुलते आहेत, नातेवाईक आहेत आणि गावातील काही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, प्र तरुण आहेत. आपण या ठिकाणी ज्या तरुणाला या ठिकाणी मारहाण करण्यात आली होती आणि या मारहाणीमध्ये उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी त्यांचे वडील आहेत. आपल्याला त्यांचे वडील सविस्तरपणे या ठिकाणी माहिती देतील. अगोदर आपलं नाव सांगा पूर्ण.
काशीनाथ त्र्यंबक चिकणे, गंगावाडी.
राहणार कुठाले? बरं, तुम्ही मुलाचे वडील आहेत.
हो सर.
बरं बरं, काय घटना घडली होती बरं, सविस्तर सांगा आम्हाला.
मंगळवारी मी मी एका गावावरून येत असता आलो आणि रविवार म्हणजे मंगळवारी संध्याकाळी दहा वाजता आलो. त्या टायमाला माझ्या आईने वगैरे मला सांगितलं किंवा यांच्या असं असं एक प्रेम प्रकरण आहे म्हणून. मग प्रेम प्रकरण असल्यामुळं मग मी म्हणलो बा सकाळी बोलू आपण काय आहे ते. तर बोलण्यासाठी चर्चात्मक करण्यासाठी मी हे झालो, पण कारण ते मुलगा इथं जवळ नसल्यामुळे त्याची माहिती घेण्यासाठी गेलो मी. आणि माहिती घेण्यासाठी गेलो तर ते टाईम लागला मला थोडासा, कारण तो मुलगा बाहेर शेतात कुठेतरी लपून बसलेला असेल, त्याच्यामुळे मी थोडा टाईम गेला माझा. मग तिथून मी काय झालं, संध्याकाळी चार वाजे साडेचार वाजेपर्यंत त्याची माझी मुलाखत झाली, भेट झाली. त्याच्याशी सविस्तर चर्चा केली, बा काय झालं काय नाही. त्यांनी मला असं सांगितलं की बाबा माझ्यापाशी पुरावे आहेत, त्या मुलीने मला फोन लावून बोलवून घेतलेलं होतं. आणि त्याचा बी असा टाईम सांगितलं की बारा वाजून सत्तावीस मिनटाचा ते कॉल आहे त्याच्या ते मंगळवारचा. तर मी म्हणलो काय अडचण नाही, मी बोलतो त्यांच्याशी, मग चर्चा करू. पण बुधवारी संध्याकाळी पाऊस आल्यामुळं ती बैठक आमची रद्द झाली गेली. आणि गुरुवारी त्यांची मी खूप वाट बघत बसलो. वाट अकरा वाजेपर्यंत वाट पाहिली, इकून तिकडे गेलेले दिसले मला. किंवा म्हणलं आपण कशाला त्यांच्याशी हे करायचे, दिसल्यानंतर टॉर्चर कशाला करायचं. मी त्यांना काही म्हणू शकलो नाही, कारण कशामुळे मला दिसले, मला वाटलं आत्ता नाही झाली तर संध्याकाळी बैठक होईल. पण संध्याकाळी बी त्यांनी काय नऊ दहा नऊ दहा वाजेपर्यंत काय बैठक घेतली नाही, काही नाही. शुक्रवारी वाट पाहिली मी त्यांच्यावाली, पण शुक्रवारी बी त्यांनी काही बैठकीचा काही विचार नाही केला, काही स स हे नाही केलं. तर मी मला आता झालं. आणि त्यातले त्यात वास्तविक पाहता ते माझे मामाचेच मुलं आहेत मेहुणे, ते असल्यामुळं मला काही शक निर्माण व्हायचा संबंधच नाही आला पा त्याच्यामुळं. आणि मी माझ्या शेतामध्ये शुक्रवारी मग गेलो शेतामध्ये. आणि नंतर शुक्रवारी शेतात गेल्यानंतर त्याला म्हणलो बा तू शेताकडे ये, आपल्या शेतात जायचं काम आहे. तर त्या निमित्ताने मी त्याला बोलवलं होतं. तर ते म्हणलं पापा मी मागून येतो.
बारा एकच्या दरम्यान येईन म्हणला, पण त्यांनी जसे थोडं ते दोन वाजता तिथून निघलेला होता. दोन वाजता निघाल्यानंतर गंगावाडीपासून दोन त्या दोन एक किलोमीटरच्या आसपासमध्ये आमच्या शेत आहे तिथं जवळच, त्या शेताच्या कॉर्नरवर ते थांबून होते ते मामाचे मुलं ते, आणि त्यांनी तिथं त्याला अडवली गाडी लावून काहीतरी, असं मला ऐकायला माहिती मिळाली. मला काय मी प्रत्यक्षात नव्हतं तिथं, कारण मी शेतात होतो. पण मला ज्यावेळेस माझ्या बंधूकडून फोन कॉन्टॅक्ट झाला त्या टायमाला मग मी निघालो तिथून. निघालो तर तोपर्यंत त्याला दवाखान्यामध्ये नेलं होतं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं, पोलीस स्टेशनमधून सिव्हिलला नेलं. पण सिव्हिलला तिथं इन ह्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्समध्ये नेलं तिथून, कारण ते गेवराई गेवराईच्या हॉस्पिटल जे आहे क्रिटिकल, तर तिथं नेलं त्याला. त्या टाईम ते त्याचा उपचार चालू असताना मी तिथं पोहोच झालो. मग पोहोच झाल्यानंतर तिथं मी पाहिलं त्याच्यावर शरीरावरती काही जखमा वगैरे काय कुठं दिसून नाही आले मला त्या. मग मी म्हणलो माझं असे आहे थोडंसं हे सिरियसली असन, पण खूप त्याला म्हणजे मार होता की जेणेकरून ते डोळे थोडेसे तारटले येऊन दिसले. पण तिथून पुढे त्या म्हणजे त्याच्या हातपायाची हालचाल वगैरे काही दिसून आलेलं नाही मला. आणि तिथून म्हणले नाही आता यांना याला संभाजीनगरला पाठवावं लागेल. मग आमचे बंधून ते पुढं घेऊन गेले, कारण तिथपर्यंत मला माहिती होती बा, असं मला आढळून आलेलं आहे सर. आणि आमचे बंधू मग भास्कर चिकणे का हा मग तिथून पुढं उपचारासाठी संभाजीनगरला घेऊन गेलेला आहे बा.
बरं बरं किती किती लोकांनी मारहाण केली होती हे तर माहीत असेल आपल्याला?
हो सर, पाच जणांनी मारलं मारलं असं मला सांगितलं मला तसं.
हां, बरं.
हो
मग आता पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेत का?
हो झालेत ना सर गुन्हे.
हां, काय म्हणून गुन्हे दाखल केलेत आपण?
किंवा आम्ही किंवा त्याला लाकडाने, मी आत्ता प्रत्यक्षात ज्यावेळेस डी एस पी साहेब ते आले ते पंचनाम्याच्या टायमाला, त्या टायमाला मी प्रत्यक्षात तिथं पाहिलं की लाकडं दिसून आले मला तिथं, चिखलामध्ये त्याला गोळसलेलं पाहिलं, मारहाण केलेले लाकडे तिथं दिसून आले, त्याला ते दाखवले मी पंचनाम्या टायमाला. त्यांनी ते प्रत्यक्षात पाहणी बी केली त्याची. हो, पंचनाम्या टायमाला.
म्हणजे आता खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे का, केला आहे का असा?
आता मला मी आता ते कलमं वगैरे आता सध्या तर बघितलं नाही, पण मला नंतर मेळ लागेल किंवा काय केलं त्यांनी, पण आता सध्या तर मला काही ते मिळ हे नाही. पण कलमं टाकले होते, पण कोणत्या टाकल्यात हे आता ते प्रोपरवरून अनुसरून काय त्यांचं हे असेल त्याच्या अनुसरून सांगते ते.
हां, एकूण पाच लोकांवर गुन्हे दाखल केले समजा.
हो, पाच लोक सर, आतापासून तीन आटो अटक केलेले ते.
हां, किती आरोपी अटक केलेत बरं आता? बरं बरं आता तलवाडा पोलीस स्टेशन काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मला त्यांनी एक ते आरोपी जे आहेत का ते पाचही पाचही सिलेंडर केलेले पाहिजे त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये. हां.
या चुलते, अं, तुम्ही मुलाचे चुलते आहेत.
हो,
अं, काय सांगाल, तुमच्यासमोर घटना घडली काही?
ही घटना माझ्यासमोर नाही घडली. ही मला माझे पुतणे शिवम ह्याच घेऊन हे पोलीस स्टेशनपाशी आले, तलवाडा पोलीस स्टेशन. आणि तिथं आल्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला आमच्या शिवमला तिथं नेलं, पोलीसला दाखवलं. ते म्हणले प्राथमिक उपचार घ्या, नंतर आम्ही कारवाई करू. मी तिथून नंतर सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेलो तलवाडा येथे. तिथं घेऊन गेलो तर तिथं सारं बंद होतं. तिथं कॉटवर टाकलं आणि त्याच्या फॅनची सुविधा होती तिथं टाकलं. तिथून ॲम्ब्युलन्स घेतली. ॲम्ब्युलन्स घेतल्याच्यानंतर मी गेवराईला गेलो क्रिटिकल ऑफि क्रिटि क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर मग तिथं प्राथमिक उपचार झाला. प्राथमिक उपचार झाला, ते म्हणले इथं ह्याचं सी टी स्कॅन करावं लागतं आहे, हे करावं लागतं आहे. मग आम्ही निर्णय घेतला की सी टी स्कॅन इथं करून पुन्हा संभाजीनगरला न्यावंच लागतं आहे, त्यापेक्षा संभाजीनगरलाच सी टी स्कॅन करू आणि तिथंच आपण हॉस्पिटलला ॲडमिट करू. तर आमच्या एक सहकारी मित्रांनी सांगितलं की तिथं जे जे प्लसमध्ये तुमचा रुग्णाचा उपचार चांगला होईल, तिथं सगळी यंत्रणा सज्ज आहे, तुम्ही जाऊ शकतात. आम्ही आमचं पेशंट नेलं आणि जे जेमध्ये ॲडमिट केलं. तिथं केलं ॲडमिट तर त्याचा काही रिस्पॉन्स नंतर आम्हाला मिळाला नाही चोवीस घंट्यात पण. आणि त्याच्यानंतर त्याचं दुःखद निधन होऊन गेलं. बाकी अजून मग तिथं शासनाचे आपले पोलीस स्टेशनचे, तलवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आले, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. नंतर त्यांनी आपल्याला घाटीला नेलं. घाटीला आमचं पी एम त्या शिवमचं करून दिलं. तिथं व्यवस्थित आम्हाला सहकार्य करून आमच्या गावी पाठवून दिलं. आम्ही आमचं आलो तर अंतिमविधी केला. त्याच्यानंतर बस.
बरं, फिर्याद तुम्ही दिली का कुणी दिलेली?
फिर्याद दिली माझ्या बंधूने, काशीनाथ त्र्यंबक चिकणे यांनी फिर्याद दिलेली.
मुलाचे वडील आहेत ते समजा.
हां, मुलाचे वडील आहेत.
आता आरोपी, तीन आरोपी अटक आहेत, दोन दोन फरार आहेत. काय अपेक्षा आहे तुम्हाला तलवाडा पोलीस स्टेशनवाल्याकडून?
मला तलवाडा पोलीस स्टेशनकडून अशी अपेक्षा आहे की असे क्राईम होऊ नये आणि त्या लोकांनी ह्याला कठोरपणे शिक्षा द्यावा आणि त्या वडिलाला म्हणजे आमच्या भावाला त्यांनी काय करावं की व्यवस्थित न्याय द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे. बाकी माझी अपेक्षा काही नाही. पोलीस लोक सद त्यांचे कार्य करीत आहेत, त्यांच्यावर आमचा कुठला रोल नाही.
धन्यवाद.